धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता. पाहत रहा DBC live news.
मुद्दाम आग लावलेली आहे कोणीतरी, म्हणजे हे आता कलमात बाकीचो आग येण्यासारखी नाही, पण हे दोन्ही बाजू असताना त्यांनी मुद्दाम इथे येऊन रात्रीची आग लावलेली आहे. उद्या सकाळी असं अनोळखी माणूस जे फिरतात, कोणी येतात आमच्या एरियात किंवा आजूबाजू, ते जर गावले म्हणजे आमची बायल पोरं वगैरे सगळी रानातसून वगैरे चालत येतात. जर आग लावची त्याका जर मुद्दाम येऊन जर हिंमत असत तर आमची पण हिंमत हा की उद्या जर अनोळखी माणूस कोण आयडेंटिटीशिवाय जर फिरलो किंवा नाही विषय तर आम्ही हातपाय मोडले तर मग आमका कोणी विचारायचा नाही. काय आम्ही येतलो केव्हाय सकाळी येतलो संध्याकाळी एकटा दुकटा बायल माणूस रानात काजीबिजीमध्ये फिरता आणि ह्या लोकांची इतकी हिंमत झाली, जो कोणी असत तो त्यांनी विचार करून हायचा पाय टाकूचो. कारण उद्या जर ह्या एरियात आमका गावलो अनोळखी माणूस कोण आहे तर सरळ आणि स्पष्ट हातपाय मोडल्याशिवाय सोडूचही नाही. मी लक्ष्मण तुकाराम देसाई, कळणे. आग कोणी लावली हे मी सांगू शकत नाही, पण ज्यांनी लावली असेल किंवा लावणारी अशी ज्यांची वृत्ती असतात त्यांच्यानी आपले हात पाय डोके हे सरळ सांभाळून ठेवचे. आणि माझ्याकडे एअरगन आहे, त्याका हगा नाही त्यांनी ठेवल्या, त्याच्याकडसून त्याच्या बोच्यात नाही गोळी मारलं तर नाव माझं बदलून ठेवायचं.
कळणे इथं काजू बागेतील शेत मांगर अज्ञाताने दिला पेटवून, लाखो रुपयाचं नुकसान, जमीन एजंटाकडून कृत्य केल्याचा संशय. कळणे गावातील शेतकरी यांच्या कळणे सडा या ठिकाणी असलेल्या काजू बागेतील लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेला लक्ष्मण तुकाराम देसाई यांच्या मालकीचा शेतमांगर शनिवारी पहाटेच्या सुमारास कुणी अज्ञाताने पेटवून दिल्याने या मांगराच्या आतमध्ये ठेवलेले ग्रास कटर, फवारणी पंप व इतर साहित्य तसेच छप्पर जळून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. या भागात काही दलाल मंडळी जमिनी हेरून ती परप्रांतीयांना विकत आहेत. जमीन सर्वे करायला सोपं जावं यासाठी या भागात आगी लावण्याचे प्रकार सुरू आहेत. पण आपला मांगर हा अशात कुणीतरी अज्ञाताने पेटवून दिला आहे असा संशय व्यक्त केला आहे. लक्ष्मण देसाई यांनी आपल्या मुलाला व इतर कुटुंबांना सोबत घेऊन प्रचंड मेहनत करून या ठिकाणी काजू बागायत निर्माण केली होती.
बघा इकडून आतमध्ये
7 वर्ष ते 8 वर्ष या ठिकाणी चांगल्या प्रकारे काजू उत्पादन मिळत होतं.
मशीन जाता ते काय आतमध्ये.
यावर्षी थोडं उत्पन्न कमी आहे. शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता देसाई आपल्या काजू बागायतीमध्ये आले. त्यानंतर ते निघून गेले. पण शनिवारी सकाळी ते नेहमीप्रमाणे काजू बागायत झाले असता संपूर्ण मांगर छप्पर जळालेला त्यांच्या निदर्शनाला आला. आतील साहित्य जळून गेलं. त्यानंतर त्यांनी सरपंच अजित देसाई व इतर ग्रामस्थ, पोलीस यांना सूचना देऊन घटनास्थळी दाखल झाले.
मशीन पंप काल आग लागली म्हणून ते पंप वगैरे घेऊन इल्लो ना, तिथे इली बाजूसून तर झाडा उलापतली म्हणून तो पंप वगैरे घेऊन इल्लो.
असू दे, तसंच असू दे, तेच असं मशीन बिशीन ते आतमध्ये पंप बिंप सगळं ड्रमा बिमा होती ती. होय होय, नंबर हा तो. हे बॉबी, तो पाठी हे केलं ते नंबर हा ना याचो मांजराचो शेत.
पहिला विचारलेला त्याका त्यावेळी.
अडे एजंट फिरतात हो सगळे समाज. काहीतरी 10-15 हजार नोकरी जातले. मी आता 5-6 वर्ष ह्याच्यावरच माझा संसार हा, म्हटलं काय विषय नाही, कारण काही झाला की ता होता.
बोला, मी सांगतोय ते का बघ हे का की गवस गसूनच परतून मारायचं.
हे बघा, इकडून आतमध्ये काय ते आहे बघा.
मशीन जाता ते काय आतमध्ये आणि सकाळच्या पहारी पेटवलं रात्री झाल्या याला बघ एवढं हवं सांग.
अजून पेटती चालू आहे. नाही सर.
आतमध्ये बघा सर. आतमध्ये
मशीन पंप काल आग लागली म्हणून ते पंप वगैरे घेऊन इल्लो ना.
पाणी मारण्यासाठी मशीन
तिथे इली बाजूसून तर झाडा उलापतली म्हणून ते पंप वगैरे घेऊन इल्लो.
काल जाताना आग लागली ना म्हणून सगळे ड्रम जळान गेले.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.